चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून स्वागत. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा आपल्यासाठी सल्ला की जर आपल्याला पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा, तर आपण पावसाळ्यात शंभर टक्के वापरायला पाहिजे गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून गिरणी खालचं वेस्टेज पीठ. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा आपल्या सर्वांसाठी हा लाख मोलाचा सल्ला की जर आपल्याला पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा, तर पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून शंभर टक्के वापरायलाच पाहिजे गिरणी खालचं पीठ. पण गिरणी खालच्या पिठामध्ये असं काय तत्व आहे की ज्याचा वापर केल्याने पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात आपणास होऊ शकतो या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा. एवढ्या महत्त्वाच्या गिरणी खालच्या वेस्टेज पिठाचा वापर पावसाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण का करायला पाहिजे? याचा वापर पावसाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी व पिल्लांसाठी खाद्य म्हणून किती प्रमाणात करायला पाहिजे आणि जर याचा वापर आपण पावसाळ्यात या ठिकाणी केला तर याच्यामुळे आपल्याला फायदा कशा कशा पद्धतीने या ठिकाणी होताना दिसू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही व उमजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलेलं आहे. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. म्हणून आपल्या सर्वांना एकच कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. याच्यामुळे माझी मेहनत बघून जरूर आपण चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन तर मिळते, पण दुसरीकडे आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं, नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर आपल्या सातत्यानं येणारा व्हिडिओ हा या ठिकाणी सतत मिळत राहतो. त्याच्यामुळे सामान्य कुक्कुटपालक बांधवांना कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की जर आपल्याला पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आपल्याला पावसाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून वेस्टेज पिठाचा वापर हा करावाच लागणार आहे. जर आपण पावसाळ्यात गिरणी खालच्या या वेस्टेज पिठाचा गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून वापर सुरू केला तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुमचा नफा दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. पण असं कोणतं तत्व गिरणी खालच्या वेस्टेज पिठात असते की ज्याचा वापर केल्याने आपल्याला पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून शंभर टक्के मिळू शकतो लाखोंचा निव्वळ नफा? अशा बहुउपयोगी असणाऱ्या गिरणी खालच्या वेस्टेज पिठाचा वापर पावसाळ्यात का करावा, किती करावा, कसा करावा व यामुळे काय काय फायदे होणार, चला आता या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात या ठिकाणी समजून आणि उमजून. मित्रांनो, प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून विस्तृत माहिती मी आपल्यासमोर सादर करणार आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आजवर गावरान कुक्कुटपालनात आपल्याला सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणीच नव्हतं. पण इथून पुढे आम्ही व आमची टीम ही आपल्या सर्वांना या ठिकाणी उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणार, कारण या मार्गदर्शनामुळे आपल्याला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा जो आहे तो पूर्ण करून घ्यायचा आहे. यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक अनोखी संकल्पना म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. मग ही जी ऑनलाईन ट्रेनिंग असते मित्रांनो, दर रविवारी संध्याकाळी सात वाजता असते. याच्यामध्ये सुरुवातीला लेक्चर मी स्वतः घेतो, त्यानंतर वेदर बुलेटिन असते सेगमेंट नंबर दोनमध्ये, ज्यात पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती काय परिणाम होणार व या बदलापासून कोंबड्यांचा बचाव कसा करायचा की ज्यामुळे आपला फार्मचा मृत्यूदर कमी राहील.
याबद्दल मार्गदर्शन मी स्वतः करतो. त्यानंतर क्वेश्चन आन्सर सेगमेंट नंबर तीनमध्ये जी काही प्रश्न आठवडाभरात तुमच्या मनात निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी स्वतः देत असतो. तुम्ही म्हणाल की सर it's okay, तुम्ही रविवारी उत्तर देतात, इतर दिवशी प्रश्न उपस्थित झाले तर काय त्याची सुद्धा सोय आहे. इतर दिवशी प्रश्न जर तुमच्या मनात निर्माण झाले तर याची उत्तरं मिळवण्यासाठी दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान आपण लखन सरांना कॉल करू शकतात. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. मग अशा असणारी जी या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग आहे तर याच्यात सामील कसं व्हायचं, उद्दिष्ट काय आहे तर तुम्हाला सांगतो. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगची मुख्य पाच उद्दिष्ट आहेत. आमचं पहिलं उद्दिष्ट गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती सर्वात जास्त खर्च कोणत्या बाबीवर होतो तर ती बाब असते खाद्य खर्च. तर आमच्याकडे अशा अद्भुत संकल्पना आहेत की ज्याचा वापर करून आपण या ठिकाणी ऐंशी टक्क्यांपर्यंत कोंबडीचा व पिल्लांचा खाद्य खर्च हा कमी करू शकता. दुसरं महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे आपली गावरान कोंबडी व पिल्ले आजारी पडलीच नाही तर लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवण्यापासून आपल्याला कुणीच वंचित करू शकत नाही. पण अशा परिस्थितीत आपली कोंबडी आणि पिल्ले आजारी पडायलाच नको तर याच्यासाठी आपल्याला योग्य वेळी लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल आपल्याला मार्गदर्शन हवं. तर आम्ही कोंबडीचं व पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन नियमित करत राहतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लसीकरण करून सुद्धा कोंबडी व पिल्ले आजारी पडली तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ तुम्हाला मार्गदर्शन केलं जाते की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा शंभर टक्के कमी राहण्यात यश आपल्याला प्राप्त करता येते. आमचं तिसरं उद्दिष्ट जर तुम्ही बघाल तर या ठिकाणी हे उद्दिष्ट आहे की आपली जी गावरान कोंबडी आहे हिचं शत्रू पक्षापासून शत्रू प्राण्यापासून बचाव व्हावा. आपल्या गावरान कोंबडीचा आणि पिल्लांचा अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून, गारपिटीपासून आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कडाक्याची थंडी आहे, खूप कडक ऊन आहे, या सर्वांपासून गावरान कोंबडीचा बचाव व्हावा म्हणून आपल्याला आदर्श आणि मजबूत शेड तयार करावा लागतो. हा आदर्श आणि मजबूत शेड कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कशा पद्धतीनं निर्माण करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करतो की ज्याच्यामुळे आपला असणारा या ठिकाणी भांडवली खर्च वाचतो, आपली मेहनत वाचते आणि जागेची बचत होते. यामुळे कमीत कमी आपला दुप्पट ते तिप्पट फायदा सुरुवातीलाच होऊन जात असतो. चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर गावरान कुक्कुटपालनामध्ये हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणे, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी, कुठे आणि कशा पद्धतीनं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळं छोटं पिल्लू मोठं करेपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास आपणास अजिबात होणार नाही. शेवटचं पाचवं उद्दिष्ट म्हणजे आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, कोंबडा, पिल्ले आणि अंडे यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची की ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्याचा मार्ग होईल मोकळा.
अशा पद्धतीनं आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो आणि या मार्गदर्शनामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमवत आहे. जर इतरांसारखं आपल्याला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याची इच्छा तीव्र असेल तर आजच आपण या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी, ज्यांचा कॉलिंग नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसं आपण लखन सरांना कॉल केला, सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero पाटील बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट जरूर पाठवा. एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. खऱ्या अर्थानं गावरान कुकुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, कॉलिंग नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता आपण थंबनेलमध्ये काय पाहिलं, टायटलमध्ये काय वाचलं त्याबद्दल माहिती घेऊयात. तर आपण बघितलं की जर आपण पावसाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून गिरणी खालचं पीठ वापरलं तर आपला दुप्पट फायदा होणार. पण कशा पद्धतीनं हेच आपल्याला समजावून सांगणार आहे. पिठामध्ये असं कोणतं तत्व आहे की त्याचा वापर केल्याने पावसाळ्यात आपल्या गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवणं शक्य होईल. आता एक एक गोष्ट समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की पावसाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये आपण जर बघितलं तर आर्द्रतेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असते व याच्यामुळं गावरान कोंबडीच्या व कोंबड्याच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण हे या ठिकाणी वाढते. दुसरीकडे जर आपण बघितलं तर याच्यामुळं काय होते, गावरान कोंबडी व पिल्लाच्या व कोंबड्याच्या शरीरातील असणारं तापमान घटायला लागते. मग अशा परिस्थितीमध्ये जर ही असणारी अडचण अशाच पद्धतीने वाढत गेली तर आपली गावरान कोंबडी, कोंबडा आणि पिल्ले यांचा मृत्यूसुद्धा या ठिकाणी होऊ शकतो. जर याचबरोबर विचार केला तर शरीरातील गरमी कमी झाल्यामुळं गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन घटते, गावरान कोंबडीचं वजनसुद्धा घटायला सुरू होते. मग अशा परिस्थितीमध्ये गिरणी खालचं पीठ जे की पाच ते सात रुपये प्रति किलो आपणास सहज उपलब्ध होते ते आपल्याला खरेदी करून आणायचं आहे. हे पीठ खरेदी केल्यानंतर आपल्याला गावरान कोंबडीला, कोंबड्याला, पिल्लांना खायला घालायचं आहे. जर आपण असं केलं तर तुम्हाला सांगतो, गावरान कोंबडी, कोंबडा, पिल्ले यांच्या शरीरातील जे असणारी त्या ठिकाणी थंडपणा आहे तो थंडपणा निघून जातो, त्यांच्या शरीरातील गरमी वाढते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा आहार कोरडा असल्यामुळे गावरान कोंबडीच्या शरीरातील जे पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे त्याचं सुद्धा बॅलन्स आउट होते, संतुलन साधल्या जाते. याच्यामुळं आपण जर बघितलं तर आपली गावरान कोंबडी शरीरातील गरमी वाढल्यामुळं व पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे सहजासहजी पावसाळ्यात मग आजारी पडताना दिसत नाही. जी गावरान कोंबडी कोंबडा पिल्ले आजारी पडत नाही त्याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त निव्वळ नफा प्राप्त करायला काही अडचण जातच नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ही जी वाढलेली गरमी कोंबडीच्या व कोंबड्याच्या शरीरातील आहे त्याच्यामुळं कोंबडी आणि कोंबडा जो असतो तो एकमेकांना क्रॉस व्हायला सुरू करतो आणि त्याच्यामुळं आपण बघू शकतात की गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन आपल्याला तीस ते चाळीस टक्के वाढताना दिसायला लागते. याचबरोबर या ठिकाणी शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी झा प्रमाण जे वाढलं होतं ते या असणाऱ्या पिठामुळं कमी झाल्यामुळं गावरान कोंबडीची संडास जी पातळ व्हायला स्टार्ट झाली ती सुद्धा घट्ट व्हायला सुरू होते. जेवढं काही गावरान कोंबडीनं आणि पिल्लांनी खाल्ले तेवढं पावसाळ्यात पचायला त्यांना मदत होते आणि याच्यामुळे कुठंतरी गावरान कोंबडीचं या ठिकाणी वजन वाढायला सुरू होते. शरीरातील गरमी वाढल्यामुळं गावरान कोंबडीवरती जो बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शनचा अटॅक येऊ शकतो, म्हणजे त्यांच्यावर जो आजार येऊ शकतो तो येण्याची शक्यता कमी होते, कारण पिठामुळे गावरान कोंबडीच्या कोंबड्याच्या पिल्लाच्या शरीरातील आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता या ठिकाणी वाढून जाते. आजाराविरुद्ध लढण्याची ही क्षमता वाढल्यामुळेच आपली गावरान कोंबडी आणि आपला गावरान कोंबडा आणि आपली गावरान पिल्ले गिरणीखालच्या पिठाचा वापर केल्यामुळे सहजासहजी आजारी पडताना दिसत नाही. जर अशा परिस्थितीत विचार केला तर या गिरणीखालच्या पिठाचा वापर केला तर गावरान कोंबडी कोंबडा पिल्ले आजारी पडणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन शंभर टक्के वाढणार. तिसरी गोष्ट, आपल्या गावरान कोंबड्यांचं वजन शंभर टक्के वाढणार. आणि चौथी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आपल्या गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च हा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त कमी होणार. कारण आपण साधं गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी जरी खरेदी करायचं म्हटलं तर आज जो भाव आहे तो पंचवीस तीस रुपये किलोपर्यंत जातो, परंतु गिरणीखालचं वेस्टेज जे पीठ असते ते पाच ते सात रुपये किलोला उपलब्ध होते, म्हणून तुमचा इथं पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत खाद्य खर्चसुद्धा वाचतो. या महत्त्वाच्या गुणवैशिष्ट्यामुळे गिरणीखालच्या पिठाचा पावसाळ्यात गावरान कोंबडीसाठी खाद्य म्हणून वापर केल्याने आपला या पद्धतीनं निव्वळ नफा दुप्पट होतो. लाखांचा निव्वळ नफा आपण सहजगत्या या ठिकाणी मिळवू शकता. पण प्रश्न उपस्थित होतो की अशा परिस्थितीमध्ये मग गिरणीखालच्या पिठाचा वापर हा पावसाळ्यात किती प्रमाणात करायला पाहिजे व कर-, या ठिकाणी वापर करण्याची योग्य पद्धत कोणती? तर लक्षात घ्या मित्रांनो, गिरणीखालचं पीठ आणल्यानंतर त्याच्यामध्ये केर वगैरे असेल तर काढून टाका, साफ करून घ्या. त्यानंतर गरजेपुरतं पाणी, चवीपुरतं मीठ टाकून छोटे छोटे गोळे तयार करून तुम्ही त्यांना खायला घाला. पिल्लांचा जर विचार केला तर एक ते चार महिन्याच्या पिल्लांसाठी या ठिकाणी एक ते अडीच महिन्याची जी पिल्लं आहेत त्यांना दहा ग्रामपर्यंत द्यायचं, अडीच ते चार महिन्याच्या पिल्लांना वीस ग्रामपर्यंत द्यायचं आणि चार महिन्याच्या वरच्या मोठ्या कोंबडीला कोंबड्याला या ठिकाणी आपल्याला पन्नास ग्रामपर्यंत या ठिकाणी जरी गिरणीखालच्या पिठाचा भिजवून वापर केला तरी तुम्हाला सांगतो कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम होत नाही.
काही जण म्हणतात गिरणीखालच्या पिठाचा वापर केल्याने अंडे उत्पादन घटते, असं काही होत नाही. अंडे उत्पादन घटण्याऐवजी वाढते. कारण कोणत्याही गोष्टीचा वापर आपण का, कधी व कशामुळे करतो हे जेव्हा कळते तेव्हाच आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा होताना दिसू शकतो. म्हणून एकच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो की जर तुम्हाला पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर जरूर पावसाळ्यात आपण गिरणीखालच्या वेस्टेज पिठाचा वापर करा, ज्यामुळे खाद्य खर्च आपला कमी होईल, अंडे उत्पादन वाढेल, कोंबडीचे वजन वाढेल व कोंबडीवर येणाऱ्या आजाराचं प्रमाण सुद्धा कमी होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपण एक ते अडीच महिन्याच्या पिल्लांना प्रतिदिवस प्रति पिल्लू दहा ग्रॅम, अडीच ते चार महिन्याच्या पिल्लांना प्रतिदिवस प्रति पिल्लू या ठिकाणी जे आहे तर वीस ग्रॅम द्यायचे. चार महिन्याच्या वरचे कोंबडी कोंबड्यांना आपल्याला प्रतिदिवस प्रति कोंबडी या ठिकाणी पन्नास ग्रॅमपर्यंत वापर केला तरी हरकत नाही. या पद्धतीने नियोजन करा, खाद्य खर्च वाचवा, अंडे उत्पादन वाढवा, वजन वाढवा, शेवटी रोगप्रतिकारक क्षमता वाढून आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त निव्वळ नफा प्राप्त करण्यास संधी मिळते. त्यासाठी बेस्ट ऑफ लक आणि हा नफा आपण निव्वळ मिळवा. तर हा संपूर्ण व्हिडिओ, ही माहिती आज आपल्यापर्यंत सूक्ष्म पद्धतीनं मी पोहोचवली. याच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी मायक्रो इन्स्पेक्शन करून फार बारकाईनं आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये ही माहिती समजावून सांगत असतो, याही पेक्षा डीपमध्ये. यामुळं आमच्यासोबत जोडलेला जो कुक्कुटपालक बांधव आहे या मार्गदर्शनामुळे आज लाखोंचा निव्वळ नफा कमवत आहे. जर खऱ्या अर्थानं आपल्याला सुद्धा गावरान कुक्कुटपालनात करिअर करायचे, व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा. कॉलिंग नंबर जो आहे तो लखन सरांचा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. इथं आपण कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट नक्की पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल. याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला या ठिकाणी होईल शंभर टक्के परिपूर्ण. याचबरोबर मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तरी देखील व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल.
तर प्रस्तुत व्हिडिओ की पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून गिरणीखालच्या पिठाचा वापर केल्याने आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही अडचणी असतील कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवल्यानंतर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. प्रस्तुत व्हिडिओ मनापासून आवडला असेल लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आणखीन आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं नाही, यामुळे जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी घ्याच. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत असताना फार हर्ष झाला. अशाच पद्धतीनं मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसमोर Risingstar parbhaniच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आणि माझ्या कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो आपला मित्र उदय लाड मनापासून खूप खूप आभार.